नमस्कार, मी अर्निका. बांधणीच्या कविता या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. गेल्या आठवड्यात आपण अक्षर, मात्रा आणि अक्षरगण या तीन गोष्टी म्हणजे काय ते पाहिलं. तुम्ही तो भाग पाहिला नसेल तर पटकन इथे कुठेतरी मी लिंक देईन, त्याच्यावर क्लिक करून तो भागही बघा. आज आपण ते अक्षरगण, आठही अक्षरगण आणि लघु आणि गुरु अक्षरं वरच्या छोट्या बुदल्यांमध्ये असं घेऊन आपलं फडताळ बाजूला घेऊन बसलोय. ते अशासाठी की आजपासून आपण जी अक्षरगणवृत्त बघणार आहोत ती सगळी यातल्याच साहित्याची बनलेली आहेत. आणि आजचं जे पहिलं अक्षरगणवृत्त आहे ते सगळ्यात सोपं आणि कदाचित सगळ्यांच्या सगळ्यात जास्त ओळखीचं असलेलं म्हणजे भुजंगप्रयात हे वृत्त आहे. गेल्या आठवड्यात आपण आधी अनेक नियम पाहिले आणि थिअरी पाहिली, पण आज आपण उदाहरणांकडून नियमाकडे जाणार आहोत तेवढ्यासाठी की या वृत्तातल्या मी जसजशा कविता आणि एक एक गाणी सांगायला लागेन तसतसं तुमच्या सगळ्यांच्याच लक्षात येईल की अरे हे तर आपल्याला माहिती आहे, हे भुजंगप्रयात होतं एवढं माहिती नव्हतं, किंवा हे गाणं मी ऐकलेलं आहे, हा श्लोक मी नेहमी म्हणते किंवा म्हणतो. म्हणून आपण आज उलटे जाणार आहोत. मी आणि माझी मैत्रीण शारवी कुलकर्णी आम्ही एक कविता वाचत होतो कृष्णाजी नारायण आठल्यांची, आणि तिचं नाव आहे प्रमाणामध्ये सर्व काही असावे. म्हणजे आजकाल इंस्टाग्रामवर आम्ही हॅशटॅग इन मॉडरेशन ज्याला म्हणतो तसं काहीसं. तर त्या कवितेत ज्या गुणांचं दुर्गुणांचं वर्णन केलंय ते आम्हाला अगदी आमच्या आज्यांनी आमच्याबद्दल लिहिल्यासारखं वाटलं. तर त्या कवितेवर आम्ही एक छोटासा खेळ खेळायचा प्रयत्न केला. Who is more likely to किंवा who is most likely to असा एक खेळ असतो. आणि ती कविता म्हणत म्हणत आम्ही तो खेळलोय. तो आपण आधी बघूया, म्हणजे या वृत्ताशी ओळख होईल आणि थोडीशी आमच्याशीही होईल.
अति कोपता कार्य जाते लयाला. अति नम्रता पात्र होते भयाला. अति काम ते कोणतेही नसावे. प्रमाणामध्ये सर्व काही असावे.
अति भाषणे वीटती बुद्धिमंत.
अतिमौन मूर्खत्व ते मूर्तिमंत, खरे तत्व ते अल्पशब्दे ठसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे.
अतिवाद घेता दुरावेल सत्य. अति होस हो बोलणे नीच कृत्य. विचारे तुवा ज्ञान मार्गी घुसावे. प्रमाणामध्ये सर्व काही असावे.
स्तुतीला अति बोलती श्वानवृत्ती, अति लोकनिंदा करी दुष्टचित्ती. न कोणा उगे शब्द स्पर्शे डसावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे.
सदा पद्य घोको निया क्षीण येतो. सदा गद्य वाचो निया त्रास होतो. कधी ते कधी हेही वाचित जावे. प्रमाणामध्ये सर्व काही असावे.
आता प्रमाणामध्ये सर्व काही असावे ही कविता ऐकता ऐकता तुमच्या मनात नक्की असंख्य श्लोक आले असतील आणि कदाचित सुरुवात मना सज्जना भक्तिपंथेची जावे, परी श्री हरी पाविजे तो स्वभावे, जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. हा पहिला श्लोक आला असेल कदाचित. आम्हाला अल्पोपहाराच्या वेळी शाळेत एक म्हणायला सांगायचे, तोही मला आठवतोय. मुखी घास घेता करावा विचार, कशासाठी मी अन्न हे सेविणार, घडो माझी या हातुनी देशसेवा, म्हणून मिळावी मला शक्ती देवा. हे जे आपल्या ओळखीचे आपण दोन श्लोक पाहिले, त्यातल्या प्रत्येक श्लोकाची एक एक ओळ मी आता पाटीवर लिहून काढली आणि आपण त्या ओळींची फोड करून बघूया की आपल्याला कुठले अक्षरगण मिळतायत. त्या मना सज्जना भक्ती पंथेची जावे या सगळ्याच ओळी मी आपण चालीत म्हणताना त्या कशा म्हणतो त्यानुसार त्यांचं शुद्ध लेखन लिहिलंय. मना सज्जना भक्ती पंथेची जावे ह्याच्यातला म जो आहे तो लघु आहे, ना गुरु आहे, स खरं तर लघु आहे पण पुढचं जोडाक्षर असल्यामुळे अर्ध्या जचं वजन त्याच्यावर पडलंय आणि तो गुरु झालाय. म्हणजे आपला गण झाला लघु गुरु गुरु. असा जो गण आहे तो आहे यमाचा, त्यामुळे आपल्या गणाचं नाव झालं य.
पुढे काय सीन आहे? जना भक असं आहे. ज लघु ना गुरु, भ खरं तर लघु असता पण भक्तीमधला जो अर्धा क आहे त्याचं वजन भ वर पडलंय आणि तो गुरु झालाय. म्हणजे परत लघु गुरु गुरु परत एकदा य. मी सगळ्या ओळींचं सगळ्या गाण्यांचं असं करत बसणार नाहीये, काळजी करू नका. आत्ता फक्त सुरुवातीची एक ओळ दाखवते. आणि आत्तापर्यंत फॉर्म्युला लक्षात आलाच असेल की पुढे सुद्धा ती पंथे तो ती पंथे लघु गुरु गुरु य परत एकदा आणि ची जावे परत एकदा य, म्हणजे एकूण आपले 4 य झाले एका ओळीत. म्हणजे या भुजंग प्रयातात 4 वेळा य आला. तसंच मुखी घास घेता करावा विचार, हेच परत लघु गुरु गुरु 4 वेळा. प्रत्येक अक्षर गणवृत्ताची किंवा मला माहिती असलेल्या बऱ्याच अक्षर गणवृत्तांची थोडक्यात एक रेसिपी सांगितलेली असते, म्हणजे यात नक्की काय वापरायचं. तर भुजंग प्रयाताची एक प्रसिद्ध ओळ आहे जी पूर्वी शाळेत जे औपचारिकरित्या हे सगळं शिकलेत त्यांना आठवत असेल. भुजंग प्रयाती यये 4 वेळा, यमाचा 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 यमाचा, म्हणजे झाली रेसिपी. य 4 वेळा आला की ते भुजंग प्रयात वृत्त होतं. अनेकांना भुजंग प्रयात हे श्लोकाचं वृत्त म्हणून आठवतं, पण आमच्यासाठी ते आम्हाला रोस्ट करायला लहानपणी वापरलं गेलेलं वृत्त म्हणून माझ्या लक्षात राहिलंय. कारण घरच्या एका कार्यात आमच्या कार्टून बघण्याच्या सवयीबद्दल बाबांनी यात काही कविता रचल्या होत्या. त्यातली 2 कडवी मला आठवत आहेत, ती म्हणून दाखवते. सकाळी उठे तो बसे टीव्ही पुढे, बघे कार्टूने 4 एका क्रमाने, करी बंद टीव्ही कुणी त्यास मारी, कशी आटपावी तयारी दुपारी, कसे दोन डोळे ही रक्ताळलेले, पाहता टीव्हीला किती चोळलेले, तरी कार्टूने मी पुन्हा पाहणार, पाहताच डोळे पुन्हा चोळणार.
कधी दाटू येता पसारा घनांचा, कसा सावळा रंग होतो मनाचा, असे हालते आत हळुवार काही, जसा स्पर्श पाण्यावरी चांदण्याचा. अताशा असे हे मला काय होते, उण्या काळाचे पाणी डोळ्यात येते. संदीप खऱ्यांनी लिहिलेलं हेही गाणं भुजंगप्रयातात आहे. किंवा वैभव जोशींची खूप गाजलेली कविता वगैरे वगैरे. पुन्हा घेतली मी भरारी वगैरे, पुन्हा सज्ज झाले शिकारी वगैरे. खरा प्रश्न मी टाकलेलाच नाही, तुझी मात्र चर्या विचारी वगैरे. किंवा आरती प्रभूंच्या एका कवितेतल्या मला काही ओळी आठवत आहेत की तुझ्या पाय वाटा कुठे वाळवंटी, उरे फक्त मागे तुझी सावली रे, कुणी पाहिलेला तुला सर्व साक्षी, तुवा पेरिलेले दिशा व्योमतारे. मनाच्या श्लोकांच्या आधी भुजंग प्रयातात लिहिलेलं मला तरी आत्तापर्यंत काही सापडलं नाहीये. तुम्हाला जर काही माहिती असेल किंवा संस्कृतातल्या जुन्या साहित्यात भुजंगप्रयात वापरलेल्या काही कविता असतील, त्यांचा काही उल्लेख, काही संदर्भ सापडले तर मला नक्की सांगा, कारण आत्तापर्यंत मनाच्या श्लोकांपेक्षा जुनं मला त्यात काही लिहिलेलं सापडलं नाहीये. आपल्या ओळखीची हिंदीतली ही बरीच गाणी त्यातली आहे, तर ती कुठली कुठली पौलमी आपल्यासाठी एक म्हणून दाखवते आता.
अजी रूठ कर अब कहाँ जाइएगा, जहाँ जाइएगा हमें पाइएगा. अजी रूठ कर अब कहाँ जाइएगा, जहाँ जाइएगा हमें पाइएगा. अजी रूठ कर अब.
आत्ता जे अजी रूठ कर अब ऐकलत, तसंच अकेले अकेले कहाँ जा रहे हो भुजंग प्रयातातलं आहे. झालंच तर निगाहे मिलाने को जी चाहता है भुजंग प्रयातातलं आहे. म्हणजे ही सगळी गाणी मनाच्या श्लोकांच्या चालीत आणि मनाचे श्लोक या सगळ्या गाण्यांच्या चालीत म्हणता येऊ शकतात. फक्त वृत्त समजून घ्यायला हा प्रयत्न करून बघा. एरवी मनाचे श्लोक जर या गाण्यांच्या चालीत म्हणायला लागलात तर मला फटके मिळतील. या भुजंग प्रयाताचं फारसीत नाव बहर मुतकारिब मसम्मन सालिम असं आहे.
आणि फारसीत म्हणजे त्या छंदशास्त्रात अशी गंमत असते की हे एक बेसिक वृत्त झालं आणि आता त्यात अक्षरं उणी अधिक करून जी काही पुढची वृत्त होती ती सगळी या वृत्ताची उपवृत्त, म्हणजे त्यांची नावं पुढे एवढी गुंतागुंतीची होत जातात, कारण बेसिकातच नाव बहरे मुतकारिब मसम्मन सालिम आहे, तर पुढे पुढे अजून त्याचं काय होत जाईल. त्या मानाने आपल्याकडच्या वृत्तांची नावं किंवा अरबीतून फारसीतून आलेल्या वृत्तांनाही आपण दिलेली नावं खूप सोपी आणि लक्षात ठेवायला मॅनेजेबल आहेत. फारसीत तर या छंदशास्त्रातल्या नावांना सैतानाचं आतडं म्हणतात, इतकं ते क्लिष्ट आणि गुंतागुंतीचं होत जातं. त्या मानानं आपण वाचलोय. या भुजंगप्रयात वृत्तापासून भुजंगीकडे कसं जायचं ते आता आपण बघूया. हे खूप सोपं आहे. आपण मगाशी आपल्या भुजंग प्रयाताची रेसिपी ही म्हणालो, यमाचा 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 यमाचा. आता भुजंगी करायचं असेल तर हा जो शेवटचा गुरु आहे तो उडवून टाकायचा. म्हणजे आता असं झालं की यमाचा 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 यमा, तीन अक्षरांचा एक गण म्हणालो की ह्याच्यात फक्त तीन अख्खे अक्षरगण होतात. ही जी शेवटची दोन अक्षर आहेत त्यांना सुट लघु आणि सुट गुरु असं म्हणायला लागेल. म्हणजे भुजंगीमध्ये मराठीत काही शोधायचं झालं तर त्याचं उदाहरण, खरं तर ना भुजंगी हिंदीत खूप जास्त वापरलं गेलंय, मराठीत मला त्या मानाने फार फार कमी उदाहरणं सापडली. आणि त्यातलं एक पुन्हा एकदा वैभव जोशींचीच ही गझल आहे, खरा पाहिजे का बरा पाहिजे, तुला कोणता चेहरा पाहिजे. आणि माझं त्यातलं सगळ्यात आवडतं कडवं, उभा जन्म कैदेत काढेन मी, तुझ्यासारखा पिंजरा पाहिजे. म्हणजे फक्त एक शेवटचं गुरु अक्षर उडवलंय भुजंग प्रयातातनं आणि काय झोनच बदललाय पूर्ण त्या वृत्ताचा. अजून एक मराठीतलं फार धुंडाळल्यानंतर मिळालेलं एक उदाहरण, जे ध्रुवपदात तरी शुद्ध भुजंगी आहे. तुला पाहते रे तुला पाहते, जरी आंधळी मी तुला पाहते, तुझी मूर्त माझ्या उरी राहते. आता तुझी मूर्त माझ्या उरी राहते रे असं जे ध्रुवपदानंतर परत एकदा ते सुरू होतं रिपीट, तुला पाहते. तर तुझी मूर्त माझ्या उरी राहते रे असं म्हटल्यावर ते पूर्ण भुजंगप्रयात झालं. तुझी मूर्त माझ्या उरी राहते भुजंगी. यासारखं हिंदीतलं मला काय आठवतंय, हां, उर्दूतली एक गझल आहे ती आठवते आत्ता. अंबरीन हसीब अंबर म्हणून पाकिस्तानातल्या एक कवयित्री आहेत, त्यांची आहे आणि त्यात भुजंगी छान सांभाळलाय की फिजा रंग गुलशन नहीं चाहिए कि फूलों का मदफन नहीं चाहिए, महकता नहीं बारिशों से कभी, हमें पक्का आंगन नहीं चाहिए. भुजंगीचं माझं लाडकं उदाहरण मराठी, उर्दू, हिंदी या तिन्ही भाषांमधलं नाहीये. हे 10व्या आणि 11व्या शतकात इराणचा कवी फेरदोसी याने लिहिलेलं आहे आणि त्याचा शाहनामे हा जो ग्रंथ आहे त्यातले 60,000 श्लोक सगळेच्या सगळे भुजंगी वृत्तात आहेत. त्यांचा नादच इतका सुंदर आहे भाषेचा आणि या वृत्तात ऐकायला कमाल वाटतात. बिनामे खुदावंद जान व खिरद, खजीन बरतर अंदीश बर नगजरद, खुदावंद नाम व खुदावंद जाय, खुदावंद रोजी देहर रहनुमाय, खुदावंद खैवान व गर्दान सपेर, फुरुजंदे माह नाहीद मेहर. काही समजत नसलं पुढचं पुढचं तरी सुद्धा ऐकायला इतकं गोड वाटतं ते कानांना की मला ते मागे लावून बसायची सवय लागली आहे सध्या. तर ही आपली दोन वृत्तांची पहिली ओळख, भुजंगप्रयात आणि भुजंगी. तुम्हाला असंख्य गाणी, असंख्य कविता यातल्या सापडत राहतील. जसजसं ते वृत्त भिनत जाईल तसतशी अजून अजून गाणी सापडत राहतील आणि ती सापडली की कॉमेंट्समध्ये त्या गाण्यांची, कवितांची, दोन्ही वृत्तातल्या कवितांची खूप गर्दी करा. विशेषतः भुजंगी वृत्तातल्या मराठीत लिहिलेल्या काही कविता सापडल्या तर त्या मला जरूर सांगा. तुम्हाला कल्पना नाहीये मी किती दिवस आणि किती वेळा त्या शोधल्यात. कदाचित असं होत असेल की त्या अगदी डोळ्यासमोर असतील, ओठावर असतील आणि त्या भुजंगी वृत्तात आहेत हे माझ्या लक्षात येत नसेल. त्यामुळे प्लीज मदत करा आणि भुजंगीतल्या कवितांचा सुद्धा साठा मला करायला आवडेल.
आता या भागाचा एक सगळा गोषवारा म्हणून, एक समरीचं गाणं म्हणून पौलमी तुला पाहते रे तुला पाहते गाणार आहे. हे गाणं निवडायचं कारण असं की मी मगाशी म्हटलं तसं यातले ध्रुवपदातले शब्द पूर्णपणे भुजंगी वृत्तात आहेत आणि कडव्यांमध्ये ते गाणं शुद्ध भुजंग प्रयातात जातं. समरीचं गाणं.
तुला पाहते रे तुला पाहते, तुला पाहते रे तुला पाहते, तुझी मूर्त माझ्या उरी राहते रे, तुला पाहते रे तुला पाहते, जरी आंधळी मी तुला पाहते. तुझ्या संगतीने जीवा ध्यास लागे, तुझ्या हसण्याने मनी प्रीत जागे. तुझ्या संगतीने जीवा ध्यास लागे, तुझ्या हसण्याने मनी प्रीत जागे, तुझ्या गायने मी सुखी नाहते रे, तुला पाहते रे तुला पाहते, जरी आंधळी मी तुला पाहते.
तसं पाहायला गेलं तर भुजंगप्रयात आणि भुजंगी ही वृत्त काही संस्कृतातून मराठीत आली आहेत असं मला वाटत नाही आणि मराठी लोकगीतांमधूनही ती आली आहेत असं मला वाटत नाही. अरबी आणि फारसीमधून आलेल्या या दोन्ही वृत्तांचं मराठीने इतकं सोनं केलंय, म्हणजे सेपरेटली दोन्ही वृत्तांचं तर केलंच आहे, पण पुढच्या भागात आपण हे बघणार आहोत की ती दोन वृत्त एकत्र करून मराठीने काय कमाल करून ठेवली आहे. ते माझं सगळ्यात आवडतं अक्षरगणवृत्त आहे पुढच्या भागातलं. त्यामुळे तो भाग मला अगदी घरचं कार्य असल्यासारखा जिव्हाळ्याचा भाग आहे. त्यावेळी आपण नक्कीच भेटू पुढच्या आठवड्यात. आणि आज भुजंगप्रयात आणि भुजंगी या दोन वृत्तांबद्दल ऐकायला माझ्या सोबतीला आल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. बाय.